आणि त्यानंतर त्यांना मला असं वाटतं का जे आरोप केले ते गंभीर आहे तिथं काही मी सहमत राहणार नाही पण एसआयटी चौकशी करायला पाहिजे तर आतापर्यंत साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या तिथं कोणी असे आदेश दिले नाही अडीचशे तरुणानं मराठ्यांनी आत्महत्या केल्या त्याची चौकशी व्हायला पाहिजे का नेमकं काय त्यांनी आत्महत्या करावं लागल्या ठीक आहे ना आपण मनोज जरांगे पाटलांची जर एस आय टी चौकशी काळ जसं या बाकी बाबतीत पण त्याच्यात ते अंतर्भूत केलं पाहिजे अडीचशे मराठ्यांनी पोरांनी आत्महत्या का केल्या त्याचं काय कारण आहे त्याची चौकशी करायची गरज नाही आहे त्याची चौकशी केली पाहिजे सातत्यानं आरोप केला जातोय राजेश टोपे यांच्या कारखान्यावर जो जी जाडपोड झाली त्याचं कट कारस्थान रचलं गेलं होतं जे काय असं असं जाळपोडीचं कट कारस्थान कोणी रचलं महत्वाचा मुद्दा की मनोजे पाटील यांच्या बरोबर यांच्या बरोबर बोलायला चर्चा करायला कोण कोण जात होते की कोणाची माणसं होते याचीही चौकशी करा असंही त्याच्यामध्ये म्हणण्यात कुठेतरी तुमचाही उल्लेख आणि मंगेश चोटे यांचा उल्लेख करण्यात आला नाही नाही मला असं वाटतं का आम्ही जे काही आहे पहिल्यांदा मी एक कार्यकर्ता म्हणून गेलो होतो उपोषणच्या वेळेस आणि मग नंतर आपण सरकार म्हणून गेलो त्याच्यानंतर आम्ही जे गेलो आहे ते एक तर सरकार म्हणून गेलो असेल आणि व्यक्तिगत म्हणून गेलो असेल तर ही आरपार हुदे ना चौकशी आम्ही काय भडकवलं असेल काही केलं असेल असं सरकारचं मत असेल तर काही प्रॉब्लेम नाही अचूकच आहे जो महाराज जे महाराज जे हे करतात देवेंद्र पाटलांवर प्रथम भूमिका मांडली हे खरं तर प्रहार संघटनेचे होते तुम्ही त्यांना प्रहार म्हणून काढलं अशी देखील बातमी आल्या काय नेमकं त्यांनी केवळ दरांगींच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून तुम्ही त्यांना काढून टाकला तुमच्या पत्रामध्ये असंही लिहिलेलं आहे की जरांगेंच्या विरोधात भूमिका घेऊन आम्ही असं म्हटलं आहे की जरांगे असो की अधिक कोणी व्यक्तिगत कोणावर आरोप करू नये म्हणून ते काढलं व्यक्तिगत नाही करू करावं म्हणून ते आम्ही काढले याबद्दल त्यांना बारसकरांना जेव्हा मी प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की मला दुःख आहे की माझ्या कठीण प्रसंगात बच्चू माझ्या मागे उभं राहायला पाहिजे होत तर नेमकी त्यांनी माझी साथ सोडली हे सगळं बरोबर आहे पण एखादा आंदोलन उभं राहत असताना त्या आंदोलनाच्या संदर्भात व्यक्तिगत टीका टिप्पणी करणं हे पक्षाच्या हिताचं नाही म्हणून आम्ही तो निर्णय घेतो ही जी आता एस आय टी लावण्यात आली आहे या एस आय टीतून काय निष्पन्न होईल असं तुम्हाला वाटतं सत्ताधारी आरोप करतायत की शरद पवारांचं हे कारस्थान आहे विरोधक आरोप करतायत की नाही सत्ताधारी पक्षातलाच ना, एक पक्ष जो आहे तो या सगळ्यांच्या मागे माझं काय म्हणणं आहे आरोप काही असू शकतो पण हे तर खरं आहे ना सत्या एका पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये मराठे अकरा मुख्यमंत्री झाले एकशे चाळीस मराठे हे आमदार आहेत मग आरक्षण का भेटलं नाही तो भाग जो पाहिला सरासरी मराठवाड्यातला सगळ्यात जास्त त्याच्यात प्रभावित आहे त्या भागातल्या लोकांना एकाना आरक्षण भेटलं नाही हे सत्य पाहिलं पाहिजे ना हे सत्य पाहण्याची क्षमता सरकारमध्ये असली पाहिजे अखेरी अकरा मुख्यमंत्री ज्या समाजाचे होऊन सुद्धा त्यांना आरक्षण भेटलं नाही ते बिलकुल ते मराठवाड्यातला जो भाग मी विदर्भ म्हणत नाही कोकण म्हणत नाही पश्चिम महाराष्ट्र म्हणत नाही पण मराठवाड्यातले जे आठ नऊ जिल्हे आहे हे लोक आरक्षणाचे जगले ते मागास असून सुद्धा जगले मग याची चौकशी केली नाही पाहिजे मग मराठा लोक असं म्हणतात का आपल्या समाजाचा माणूस असला म्हणजे समाजाचं चांगलं होते मराठा समाजाचे अकरा मुख्यमंत्री झाले एकशे चाळीस मराठा आमदार असताना आरक्षण का भेटू शकलं नाही हा महत्वाचा विषय दिलं त्या आरक्षणातून साध्य झालं नाही असं नाही बिलकुल नाही असं नाही शिंदे साहेबांना जे छातीले माती लावून आरक्षण दिलं आणि कायदा केला तो टिकणारे आहे जसं शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजची शपथ दिली घेतली तशी फडणवीस साहेबांना प्रभू रामचंद्रची शपथ घ्यावी आणि एकदा हा महाराष्ट्राचा सर्व प्रश्न निकाली लावावा उलट चांगला आहे ना मराठा म्हणून जर आरक्षण भेटलं तर ओबीसी आणि मराठा हा वादय संपुष्टात येईल आणि राज्यामध्ये जे काही आज संभ्रम निर्माण आहे तो संभ्रम पण खतम होईल उलटा उन्नचा रोग तुम्हाला असं म्हणायचंय का मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी जसं शपथ घेतली तसं संभ्रम निघासाठी फडणवीस साहेबांनी शपथ घ्यायला काय हरकत आहे मी काही वाईट नाही म्हटलं तुम्ही ते उलट घेणार मला माहित आहे पण मी सरळच सांगतोय बच्चू भाऊ तुम्ही ज्या एसआयटी संदर्भात बोलताय कारण की सरकारने एसआयटी घेतली मराठ्यांचे जे आतापर्यंत मृत्यू झाले त्यांची एसआयटी शेतकऱ्यांची एसआयटी कुठेतरी अशा पद्धतीने माझं काय मत आहे का आखरी एखादं आंदोलन कुठं न्यायचं काय होत असेल त्याच्यातल्या काही चुका झाल्या असेल मुद्दामून ते ताणून ठेवल्या जात असेल किंवा जाणीवपूर्वक सरकारला बदनाम केल्या जात आहे याच्यासाठी त्या कुणीतरी त्याच्या पाठीमागचा बोल बोलता धनी कोण आहे ते पाहत असेल हे जसं बरोबर आहे तसं मला माझं असं मत आहे की अडीचशे मराठ्यांनी पोरांनी आत्महत्या केल्या त्याच्यावर आपल्याला विचार नाही करावं लागेल त्याच्यावरही विचार करावा लागेल कसं आहे माझं तर असं मत आहे त्या अवकाळी मदतीपेक्षा मा, केंद्राच्या धोरणामुळे राज्याचं शेतकऱ्याचं देशातल्या शेतकऱ्याचं कोटी रुपयाचं नुकसान झालं आज उद्या मुग पंतप्रधान आहे आणि यवतमाळला त्यांनी शपथ घेतली होती मागच्या दहा वर्ष अगोदर का पन्नास टक्के नफा देऊन आम्ही भाव काढू आता तुम्ही यवतमाळला जात आहे पुन्हा आमचे मोदी साहेब त्यांना मुद्दाहून आठवण करून देतोय का तुम्ही पहिली निवडणूक जेव्हा जिंकली तेव्हा तुम्ही त्या एका गरीब शेतकरी महिलाच्या घरी जाऊन पन्नास टक्के नफा धरून भाव काढू देऊ असं तुम्ही तेव्हा आश्वासित केलं होतं मग आता पुन्हा उद्या आहे त्यांना मुद्दाहून आठवण करून देतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तर ते पन्नास टक्के की गॅरंटी का आहे मोदीजी की हो गॅरंटी होणार ना आमक पचा आज ते दिल्लीत आंदोलन सुरू आहे शेतकऱ्याचं ते पन्नास टक्के नफा धरून भाव काढण्याच आहे आणि इथे तर अशी खलबत आहे वांदा का कापसाचे सहा हजार रुपयाचे आठ हजार रुपये भाव पंधरा टक्के नफ्याने पकडले होते तरी केंद्राने सा, साडेसात हजार दिले पंधरा टक्के तर दिलेच नाही मायनस मध्ये कापूस विकत घेत सरकार या अतिवृष्टी जाऊ द्या हो पण का सरकार काय लुटत ते पाहिलं पाहिजे सरकार लुटत शेतकऱ्याला सत्तेमध्ये आहे का मी काय नमाज पडू का नाही मी प्रार्थना करू का आमच्या मायबाप शेतकऱ्याला वाट्यावर सोडून द्यायचं पांडुरंग म्हणत राहायचं हा धंदा बच्चूकूळ कधीच करत नाही शंभर टक्के माझं काय म्हणणं आहे पाच लाख कोटीचं बजेट आहे राज्याचं वीस लाख कर्मचाऱ्याला अडीच लाख कोटीच्या वरते खर्च होते किती होते अडीच लाख कोटीच्या वरते त्याच्यात आमदार खासदार आणि मायासारखे पेन्शन पेन्शन सगळं पकडलं तर तेच आता तीन लाख कोटीवर आता पाच लाख कोटी मधून तीन लाख कोटी जर आम्ही कर्मचारी अधिकारी आमदार खासदारावर खर्च केले तर राहिले किती दोन कोटी दोन लाख कोटी मध्ये तुमचे रस्ते नाले काही गभाड गुभाड काय असेल गेलं मग राहिलं किती आज अपंगांना पाच टक्के एकूण कायदा काय दोन हजार सोळाचा का अपंगासाठी प्रत्येक केंद्राच्या आणि राज्याच्या बजेटमधून पाच टक्के खर्च केला पाहिजे राज्य सरकार किती करतं चौदाशे कोटी पाच टक्क्यानं किती होते पंचवीस हजार कोटी मारली दांडी कारण मत नाही मता आहे मताचा हिशोब नाही आहे शेतकऱ्यासाठी जास्तीत जास्त मागच्या वर्षात त्याच्या मागच्या वर्षात आत्ताच्या वर्षात तीस चाळीस हजार कोटीच्या वर ते खर्च केला नाही आम्ही आम्ही अतिवृष्टीमध्ये दिले असन अधिक कुठे दिले असन मग जर पंच्याहत्तर टक्के शेतकरी आहे सात कोटी लोक शेतकरी एकूण असेल आणि चाळीस हजार कोटीमध्ये गुंडाळल्या जात असेल तो सुखी कसा होणार आहे तो आता आत्महत्याच करणार तो आत्महत्याच करेल दुसरं का ती भेटणार आहे ह्या सगळ्या भिकारचोड चोड योजना बंद करून खऱ्या अर्थानं चांगल्या कुठेतरी बजेट मध्ये आम्हाला सन्मान दिला पाहिजे शेतकऱ्याला बजेट मध्ये आमचा हिस्सा किती आहे आमची जेवढी लोकसंख्या आहे शेतकऱ्याची तेवढी आमची भागीदारी पाहिजे नाही आम्हाला ते भेटत नाही कशाला जाऊ मी काय कारण